शेतकरी मित्रांनो नमस्कार. ऍडव्हान्स फार्मिंग नॉलेज या चॅनलवरती आपले स्वागत आहे. रुद्रा नर्सरीचे जे मालक आहेत ते आपल्याला परिचय करून देतील, ठिकाण सांगतील, यांच्याकडे कुठल्या कुठल्या व्हरायटी आहेत त्या सगळ्या आपल्याला माहिती पडणार आहेत. आज आपण त्याविषयी माहिती घेऊ.
नमस्कार, मी बाळासाहेब उत्तमराव ढाकणे. आपलं लोकेशन इथं आळंदी देवाची, पुण्यापासून साधारण 30 किलोमीटर अंतरावरती आहे.
अच्छा.
आपल्याकडे इथं भरपूर नवीन नवीन एक्झॉटिक व्हरायटी आपण इंट्रोड्यूस केलेल्या आहे, जे महाराष्ट्रामध्ये आणि भारतामध्ये सुद्धा खूप रिअर कॅटेगरीजमधल्या व्हरायटी आहेत आपल्याकडं. भरपूर इंडियामध्ये आजकाल जेन्युनिटीचा खूप मोठा विषय आहे. त्याच्यामध्ये ओरिजिनलिटी व्हरायटी भेटणं हा खूप मोठा विषय आहे. आपल्याकडे नवीन नवीन जाती जे मार्केटला फार्मर लोकांना फायदा त्याचा चांगल्या पद्धतीने होऊ शकेल अशा व्हरायटी आपल्याकडे अवेलेबल आहेत. याच्यामध्ये नवीन नवीन जर तुमच्या लिडिंग प्रोडक्ट बघितले तर तुम्हाला मँगोजमध्ये आता नवीन आलेल्या व्हरायटी आहेत, त्याच्यामध्ये बेरीजमध्ये आहेत, त्याच्यानंतर एक ड्रायफ्रुट्समध्ये आलेल्या व्हरायटी आहेत. त्याच्यामध्ये सेगमेंट वाईज जर बघितलं तर त्याच्यामध्ये आपल्याकडं मँगोजमध्ये पण चांगल्या चांगल्या उत्कृष्ट व्हरायटी आलेल्या आहेत.
तर आपण एक छोटं खाणे आपण थोडंसं व्हिजिटच करून घेऊ ना सर. तर
बर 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 हे जर बघितले तर हे Miyazaki mango म्हणून एक नवीन व्हरायटी आलेली आहे. ही जपानची व्हरायटी आहे. ही खूप अतिउत्कृष्ट खाण्यासाठी, चवीसाठी भरपूर आहे. आणि मेन म्हणजे हा कलर आहे, अति सुंदर कलर आहे. आणि याचा शेप जर बघितला तर अंड्यासारखा शेप दिसतो. तुम्ही गुगल करून बघू शकता Miyazaki mango म्हणून. हा जपानमध्ये जवळपास 2.5 लाख रुपये किलो ह्या प्रमाणे, म्हणजे 2,70,000 रुपये किलो प्रमाणे मार्केटला तिथं त्यांचा सेल आउट झालेला आहे.
बापरे, भरपूर भाव असतो.
हा झालेला आहे.
महाग फळ आहे,
हा खूप महागडं फळ आहे. म्हणजे
परंतु हे आपल्या वातावरणात येतं का?
आपल्या वातावरणात इथं टेस्ट केलेले पण आहे. आपल्या ह्याच आहेत आपल्याकडे फ्रुटिंग पण आहेत.
काही शेतकरी आहे तुमच्याकडे असे जे आलेले असतील समजा? आहेत.
मी वाटलं तर तुम्हाला तो व्हिडिओ शेअर पण करतो.
बरं, चालेल, फार चांगलं.
आणि ह्या वातावरणामध्ये अतिउत्कृष्ट क्वालिटीचे दर्जेदार फ्रूट आणि विथ कलर पण, जसा आपण मियाझाकी जपानमधला मियाझाकीचा कलर आहे तस तो कलरपर्यंत अचीव केलेला आहे.
हां.
अजून याच्यामध्ये भरपूर रिसर्च होणार आहेत. याच्यामध्ये सायजेस आपल्याला इम्प्रूव्ह करायच्या, त्याच्यामध्ये फ्रुटिंगचं साईज किंवा चवीमध्ये अजूनही त्याच्यामध्ये इन्क्रीज करायला, कारण आपल्या फर्टिलायझेशन डोस वगैरे याच्यावरती अजून आपल्याकडे त्याची अजून टेक्नॉलॉजी डेव्हलप व्हायची राहिलेली आहे. मियाझाकी हा म्हणजे मार्केटला आता सध्या लिडिंगवाला हा एक मँगोमधला व्हरायटी आहे.
महागडं फळ आहे, जगातलं सर्वात महागडं फळ.
जगातलं सर्वात महागडं फळ आहे, कारण भारतामध्ये आज याची खूप मोठ्या प्रमाणामध्ये साऊथ डिमांड खूप मोठ्या प्रमाणात आहे, सप्लाय नाही.
डिमांड आहे, सप्लाय नाही आहे.
आणि याचा प्रॉब्लेम असा होतो की हा रोपं खूप महागडे रोपं आहेत, हे बाहेरनं इम्पोर्ट होतात, त्यामुळं याच्यामध्ये फसवागिरी पण खूप मोठ्या प्रमाणामध्ये चाललेली आहे.
आपल्याकडे जेन्युइन भेटेल, ओरिजिनल भेटेल.
जन्नून एकदम करेक्ट ओरिजिनल भेटेल. याचं आहे ना लीफ स्ट्रक्चर सगळं वेगळं आहे, प्रत्येक पानापानामध्ये ना फरक येतो. याचे पानं वगैरे खूप वेगळे आहेत. तुम्ही जर क्लोजली बघू शकता, याचे पानामध्ये स्ट्रक्चर वेगळं आहे, हे पानं वेगळे आहे. त्याचे व्हरायटी जर बघितले तुम्ही तर पानामध्ये खूप व्हेरिएशन आहे. फॉर एक्झाम्पल तुम्ही आता ही एखादी छोटी जरी एखाद्या व्हरायटीचं रोप घेतलं, नाही ही वेगळी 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 व्हरायटी नाही नाही हे एक वेगळं आहे, त्याचीच कलर व्हरायटी आहे.
हे पण तीच आहे का? मियाझाकी मधलीच आहे का?
माया म्हणून एक व्हरायटी आहे.
तर हे आणि ह्या पानामध्ये खूप फरक.
ही कुठली जपानची की इथली लोकलची?
नाही नाही, ही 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 दुसऱ्या दुसऱ्या कंट्रीमधली आहे.
अच्छा, त्या टाईपची मधली.
हां, त्या टाईप्समध्ये कलर.
याला पण कोय येत नाही का?
हां, ही पण कलर व्हरायटीज आहे, पण याला पण कोईचा खूप छोटा प्रमाणात आहे.
अच्छा, थोड्या प्रमाणात कोय येते.
पण पानाचं स्ट्रक्चरमध्ये दिसताना हे सिमिलर पान दिसतं, पण तरी याच्यामध्ये व्हेरिएशन आहेत पानामध्ये.
हां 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 व्हेरिएशन आहे, व्हेरिएशन, फार व्हेरिएशन.
याच्यामध्ये बघा चकचकाई खूप मोठ्या प्रमाणामध्ये आहे.
आणि लिप फरक आहे.
याच्यामध्ये लीफ स्ट्रक्चरमध्ये पण फरक आहे, याच्या लाईनिंगमध्ये फरक आहे. याच्यामध्ये लाईनी बघितलं तर शॉर्ट लाईन दिसतात, याच्यामध्ये पूर्ण डार्क लाईनी दिसतात बघा.
आणि कलर मधली शिर एकदम उभट दिसते.
शीर वगैरे, हा शीर वगैरे एकदम चांगली मोठी शीर आहे. आणि प्रत्येक व्हरायटी वाईज याच्यामध्ये काय होतं की सिमिलर दिसणाऱ्या पण व्हरायट्या खूप आहेत, सिमिलर पानं दिसतात ना. भरपूर लोकांना, शेतकऱ्यांना फळं येऊस तोपर्यंत लक्षात येणार नाही, त्यामुळे हा फसवागिरीचा खूप मोठ्या प्रमाणात इथं स्कॅम आहे चालू.
हां. हम्म. अच्छा,
तर तेही आपल्याला शेतकरी लोकांना आहे ना थोडंसं बघून घ्या, जेन्युनिटी असेल भले तुम्ही कुठूनही घ्या, पण जेन्युनिटी चौकशी करून घ्या.
बघून घ्यायचं. हां, करून घ्या. बरोबर आहे, नाही तर महागडे असतात कलमा.
हा, म्हणजे भरपूर लोकांना आजकाल तसं झालेलं आहे.
हां,
एक 2-3 वर्षापूर्वी खूप मोठ्या प्रमाणामध्ये हे लोकांना कळालं, समजलं मियाझाकी म्हणून भरपूर लोकांनी जे येईल ते लावलेले आहेत.
मियाझाकी म्हणून लावल्या पण आणि नंतर मग कळतं ते 2 वर्षांनी.
कळतं, नंतर कळतं. पण त्या आपले असे काही कस्टमर आहेत की ज्यांच्याकडे फ्रूट टेस्टिंग पण झालेले आहे.
नाही नाही.
आपण पुण्याच्या जवळच एका ठिकाणी आता रिसेंटली भरपूर भरपूर आता एक साधारण एक आपण 6 महिन्यापूर्वी पुण्याच्या जवळच एक 1.5 एकराचा प्लॉट आपणही स्वतः लागवड केलेली आहे एका शेतकऱ्यांना.
म्हणजे तुमच्याकडे समाधानी समाधानी शेतकरी बरेचसे आहेत तुमच्याकडं. बरं
आजच माझं डील झालं, एक 40 गाव म्हणून आहे तिकडं जवळपास 1000 क्वांटिटीचं त्यांचंही फायनलायझेशन स्टेजला येऊन गेलेलं आहे.
बरं.
म्हणजे भरपूर मोठ्या प्रमाणामध्ये केलं आहे.
ते काय कुठले का कुठलं लावताय ते एक्झॉटिकमध्ये?
Miyazaki आपण पूर्णपणे मियाझाकीवरती आहे ना इंडियामध्ये फोकस केलेलं आहे.
Miyazaki लावताय का? बरं, हे एक झालं मियाझाकीमध्ये. आता समजा तुम्ही काही फ्रूट टेस्टिंग केलेली आहे, त्याच्यामध्ये थोडंसं काही टेक्निकली त्याला सांभाळायचं असेल बी, ते आपण तो नंतरचा पार्ट आहे.
हो, हा, एक्झॅक्टली
समजा आपण ज्याला खरेदी करायचं असेल त्यांना त्या माहिती यांच्याकडून मिळेल ती.
ह्याच्याकडनं मिळून जाईल तुम्हाला
हां, त्याला काय करावं लागतं, कसा सांभाळ करावा लागतं, सगळी माहिती आपल्याला भेटू शकते.
सगळी आपली पूर्णपणे गायडन्स हा फळ येईपर्यंत आपण पूर्णपणे टेक्निकल गायडन्स वगैरे सगळं देत असतो फार्मर लोकांना.
हां, फार चांगली गोष्ट आहे. तो इतका चांगला सपोर्ट तुम्हाला फळ लागेपर्यंत भेटतो. त्याचे टेक्निकल काय नॉलेज असतं एक्झॉटिकचं ते महत्त्वाचं आहे आणि ते आपल्याला इथं भेटणार.
एक्झॅक्टली
जर आपण त्यांच्याकडून कलम घेतली तर त्याचा हा फार मोठा फायदा आहे. आणि त्याच्या
बरोबर. आणि प्रत्येकांना शेतकऱ्यांना सपोर्ट करणं हा आपला पहिला हेतू. कारण काय होतं की नवीन व्हरायटीचं भरपूर शेतकऱ्यांना त्याबद्दल नॉलेज नसतं.
हां,
प्रत्येक व्हरायटीचं वेगवेगळं असतं. कारण बऱ्याच वेळेस आपण ट्रॅडिशनल वेनी हे करता येत नाही. आपले जे जुने आंबे लागवड केल्या पद्धतीने हे करायचं नाहीये. याच्यामध्ये टेक्निकली खूप गोष्टी आहेत, त्या थोड्याशा तुम्हाला प्रॉपर नॉलेज घेऊनच केलेल्या फायदेशीर असू शकतात.
फायदेशीर आहे.
पहिलं प्री नॉलेज घ्या, तुमचं लागवडीच्या अगोदर पूर्णपणे कन्सल्ट करा, आमच्याशी करा किंवा तुमच्या लोकल कुठले ॲग्रिकल्चर ऑफिसर असेल त्यांच्याशी डिस्कस करून करू शकता.
म्हणजे याला काय टेम्परेचर, फॉगर वगैरे असं काही लावायची गरज नाही पडत.
अशी फारशी काही अशी टेक्निकली गरज नाही आहे या आंब्यासाठी, आपल्या वातावरणामध्ये येऊ शकतं.
म्हणजे आपल्या वातावरणात येऊन जातो बुवा.
फळं फ्रुटिंगच्या टायमिंगला थोडेसे केअर आहेत ते तुम्हाला करावं लागतात.
हां,
पण झाडाला पूर्वीपासून आहे ना ट्रेनिंग कसं द्यायचं ते महत्त्वाचं आहे.
ते महत्त्वाचं आहे.
झाड लागवड करणं हा आपला उद्देश नाही आहे, त्याच्यामध्ये झाडांना प्रॉपर केअर पण करणं महत्त्वाचं आहे.
तर शेतकरी मित्रांनो, अशा प्रकारे आपण या ठिकाणी जो आंबा आहे बिना कोळीचा मियाझाकी, याची या ठिकाणी माहिती घेतलेली आहे. जे जपानचं जगातलं सर्वात महागडं फ्रूट आहे ते आपल्या भारतामध्ये आणि त्याच्या विशेषतः म्हणजे आपल्या पुण्यामध्ये आळंदी या ठिकाणी यांच्याकडे उपलब्ध आहे. तुम्हाला पाहिजे असेल तर जे नंबर दिसतोय तुम्हाला या ठिकाणी, तुम्ही कॉन्टॅक्ट करून यांच्याशी संपर्क करू शकतात. आणि तुमची काही जर घ्यायची इच्छा असेल तर तुम्हाला जे बी माहिती पाहिजे असेल त्याच्यावर तुम्ही कॉन्टॅक्ट करून अवश्य त्यांच्यावर संपर्क साधा आणि माहिती घ्या, तुम्हाला व्यवस्थित मार्गदर्शन भेटेल. धन्यवाद शेतकरी मित्रांनो.